लातूरसह जिल्ह्यातील विविध भागात काल वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या वादळी वाऱ्यांचा आणि अवकाळीचा फटका आंब्यांच्या बागांना बसलाय. लातूर तालुक्यातील हरंगुळ खुर्द येथील आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या बागेतील आंब्यांना या अवकाळीचा फटका बसला असून यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हरंगुळ खुर्द या गावातील जवळपास 250 ते 300 शेतकरी दरवर्षी कमी अधिक प्रमाणात आंब्यांचे उत्पादन घेत असतात. यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या आंब्यांच्या बागांना या वादळी वाऱ्यांचा आणि अवकाळीचा फटका बसल्याची माहिती गावच्या सरपंचांनी दिली आहे. ऐन तोडणीला आलेल्या आंबा पिकाचे वादळी वाऱ्यामुळे आणि अवकाळीमुळे नुकसान झाल्याने आंबा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेत. सरकारने याकडे लक्ष देऊन आर्थिक मदत करण्याची मागणी इथल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
अचानक आलेल्या वादळ वाऱ्यामध्ये भरपूर असं नुकसान झाले. आमचा 2-2.5 हजार हेक्टरचा शिवार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याकडं 25, 30, 40, 50 असे झाडे आहेत. काही जणांकडे 4-4, 5-5 एकर बागायती आंब्याचे झाडं आहेत आणि नंतर केशर आंबा, गावरान आंबा असं भरपूर प्रत्येक शेतकऱ्यांना लावलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं आज इतका मोठ्या प्रमाणात नुकसान झालं की नुसते आंबेच नाहीत तर शेड पत्र्याचे उडाले, काही जणांच्या बनमी उडून गेल्या, कांद्याचे प्लॉट भिजले. असं बरंचसं नुकसान आमच्या गावातलं आज झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक काल आमचा एक नवयुवक वीज पडून मृत्यू पावला आहे. एवढं भरमसाठ आमचं नुकसान झालं आहे. तर शासनाला आमच्याकडे थोडी विनंती आहे की बाबा थोडं सहानुभूतीनं बघून काहीतरी मदत करता येते का शेतकऱ्यांना, ह्या पद्धतीनं मदत करावी.
माझं नाव आहे ज्ञानदेव रंगनाथ होळकर. मला रान आहे 3.25 एकर. आंब्याचे झाड आहे तर मध्ये 21. आता बघा, आंबे एक बार सुद्धा तोडाय नाही. आता आंबे तोडा म्हणलं तो तर काल दुपारी आला अचानक वावदळ. असं वावदळ आलं, अहो तुम्हाला सांगतो कुठं पळावं काही कळेना. पत्रे उडून गेले, झाडाचे फाटे मोडले आणि आंबे तर हे का पार रानमाळी हिसकून गेले. एक तोंडात आंबा राहील नाही आता झाडाला घालाय बुवा. आता काहीतरी कमी जास्त साहेब, ही आंबे का एक बघा 60-70 हजारचे आंबे झाले असते की सहजासहजी. आता तर ह्याचं तुम्हाला सांगतो, कवडी मोरी एक आंबा पिकत नाही ना, ह्याचा आता खाला आंबा मिळत नाही. आता हे सगळे आंबे नेऊन काय हे उकंड्यात भरवतात बघा, न्यायची पाळी ह्या चिखलात काही सुद्धा महाग ह्याच्यात उरलं नाही. आता ह्या झाडाला तर कुठं एक सुद्धा पानाला आंबा राहील नाही, फाट्याला झाडाला काही पान राहील नाही कुठं. आंबे सगळे पडून गेले. काही पडलेले आंबे जनावरांनी तुडवून तुडवून पार फोडून टाकले आंबे. मग आता काय सुद्धा कांदे हो का एवढी मोठी भिजली, मका होती मका आडवी पडून गेली, मिरची आडव्या पडल्या, मिरच्याच्या खाली नुकसान झालं. गवारी लावलं होतो 4-2 वापे, काहीतरी उन्हाळ्यामध्ये होते भाजीपाला काय म्हणून तुम्हाला सांगतो, त्याचं तर फार सुपडा साफ झाला बघा.
काहीच राहिलं नाही.
काही राहिलं नाही आता मकाला तर तुम्हाला सांगतो जनावर सुद्धा खाता का नाही, फार आडवी पडून त्याचे पानं फाटून गेली.
माझी शेती 1 हेक्टर आहे. 1 हेक्टरमध्ये मी आंब्याची झाडं घेतलेली आहेत आणि माझे एकूण आंब्याची झाडं 22 झाडं आहेत. केशर आहे, काही गावरान आंबा आहे. पण यावर्षी या केशर आंब्याला जास्त झाली होती लागण आंब्याची, परंतु निसर्गाने साथ दिले नाही आणि कालच्या वादळी वाऱ्यामध्ये एक झाड तर पूर्ण मोडून दोन्ही बाजूनं पडलेलं आहे आणि दुसरे 2 आंब्याचे झाडाचे फाटे मोडलेले आहेत आणि आंबाही खूप खाली पडलेला आहे. त्यामुळं माझं खूप मोठं नुकसान, या अल्पभूधारक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. यासाठी सरकारनं या अल्पभूधारक शेतकऱ्याचा किंवा बागायती या शेतकऱ्याचा, फळबाग शेतकऱ्याचा काहीतरी मदत करावी हीच अपेक्षा आहे.